उपमुख्यमंत्री eknathshinde यांच्या हस्ते निलेश महाराज झरेकर यांना राष्ट्रीय स्वामी विवेकानंद पुरस्काराचे वितरण. BULDHANA जिल्ह्यातील इसरूळ येथे संत चोखामेळा यांचा पुण्यतिथी सोहळा दिनांक 10 मे ते 18 मे पर्यंत आयोजित करण्यात आला आहे. संत चोखोबांच्या जन्मभूमी अयोध्या येथील श्रीराम जन्मभूमी मंदिराचे कोषाध्यक्ष गोविंद देवगिरी महाराज यांच्या वाणीतून शिवचरित्र छत्रपती शिवाजी महाराज यांचा धगधगता इतिहास कथन केला जात आहे. या कार्यक्रमादरम्यान गीता परिवार संस्थेच्या वतीनं निलेश महाराज झरेकर यांना स्वामी विवेकानंद राष्ट्रीय पुरस्कार गोविंद देवगिरी महाराज, राज्याचे उपमुख्यमंत्री eknathshinde, केंद्रीय मंत्री प्रतापराव जाधव यांच्या हस्ते प्रदान करण्यात आला. यावेळी व्यासपीठावर आमदार संजय गायकवाड, श्वेता महाले उपस्थित होत्या. राज्यातील 47,000 बंदीवाद्यांना भगवद्गीतेच्या माध्यमातून सुधारण्याचं काम केल्याबद्दल निलेश महाराज झरेकर यांना स्वामी विवेकानंद राष्ट्रीय पुरस्कार गौरवण्यात आलेला आहे. Bureau report, SBN Marathi, Buldhana.